नमस्कार माझे पूर्ण नाव मनस्वी प्रदीप लोणारे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला पन्नास विरुद्धार्थी शब्द सांगणार आहे.
वर कमी गोड जड खरे
खाली जास्त कडू हलका खोटे अरुंद उजवा शत्रू गरम जीत उतरणे तिकडे अपूर्ण रात्र दुःख मोठे विक्री बरोबर निराशा उघडे बाहेर नंतर बुटके बा सावली वाईट मरणे म्हातारा तोटा शिडे उत्तर सरळ वाकडे निरीक्षण खर्च बोलका सोपे नापास मावळणे येणे दुर्लक्ष दाट विषय
रुंद डावा मित्र थंड हार चढणे इकडे पूर्ण दिवस आनंद लहान खरेदी सुख आशा बंद आत आधी उंच ऊन चांगले जगणे तरुण नफा ताजे प्रश्न सरळ साक्षर जमा अबोल कठीण पास उगवणे जाणे लक्ष विरळ सम सम हजर स्वर्ग हो नवे शुद्ध लवकर
विषम गैरहजर नर्क नाही जुने अशुद्ध नंतर
निर्दय आशीर्वाद श्रीमंत.
दयाळू श्राप गरीब. Thank you.